छत्रपती शिवाजी महाराज की Shivsena जय भवानी. ठाकरे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. Shivsena छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी.
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
छत्रपती शिवाजी महाराज की.
चालू बरोबर. आज उत्तर सोलापूर तालुका शिवसेनेच्या वतीनं सन्माननीय उद्धवसाहेब बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशानं संपूर्ण देशाला लाजवेल अशी घटना घडलेली आहे काश्मीरमध्ये. आणि या काश्मीरमध्ये स- संपूर्ण देशाचं रक्षण करणाऱ्या जवानांवर पाकिस्तानी दहशतवाद्यांनी हल्ला केला आहे. आणि हा हल्ला होत असताना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या केंद्र शासनानं तीनशे सत्तर कलम हटवलंय, आम्ही काश्मीरसह संपूर्ण देश सुरक्षित केलाय, अशा प्रकारचा ढोल बजवून इलेक्शनमध्ये मतं मागतायत, अशा सरकारचा आम्ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी निषेध करतोय. कारण दहशतवाद्यांनी हल्ला केला ठीक आहे, परंतु दहशतवाद्याला उत्तर न देता प्रत्येक ठिकाणच्या निवडणुकीमध्ये प्रचार करत फिरणाऱ्या या सरकारच्या प्रमुखांचा आम्ही या ठिकाणी निषेध करत आहोत. प्रमुखांनी जे काही आपल्या संपूर्ण भारतातील जनतेला आश्वासन दिलंय, संपूर्ण भारत सुरक्षित झालाय, संपूर्ण काश्मीर सुरक्षित झालाय, मग जर सुरक्षित झाला असेल तर या ठिकाणी हल्ला झालाच कसा? जवानांवर हल्ला झाला, जवानांचा बळी घेण्यात आला, बळी घेण्यात आला तर तुम्ही गप्प कसे? मग तुम्ही देशभक्त कसे? देशभक्त म्हणून स्वतःला स्वतःच्या ऊर बडवून घेणारा या सरकारचा आम्ही शिवसेना शिवसेना बाळासाहेब ठाकरे, उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीनं आम्ही या ठिकाणी तीव्र निषेध करत आहोत. आणि या झालेल्या हल्ल्याचा निषेधाबरोबरच संपूर्ण शासनानं या झालेल्या हल्ल्याची दखल घेऊन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं पाहिजे आणि खरा आपला भारतीय बाणा, हिंदुत्वाचा बाणा, हिंदुस्थानचा बाणा दाखवून दिला पाहिजे. अन्यथा आम्ही उत्तर सोलापूर तालुका शिवसेनाच नव्हे तर संपूर्ण राज्यातील, देशातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये पेटून उठल्याशिवाय राहणार नाही. सोलापूर जिल्ह्यामध्ये शिवसेना संपर्क प्रमुख अनिल कोकिळ साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे धडाडीचे जिल्हा प्रमुख गणेशदादा वानकर यांच्या नेतृत्वाखाली प्रत्येक शिवसैनिक पेटून उठल आणि रस्त्यावर उतरल. आणि रस्त्यावर उतरल्यानंतर जर काय कुठल्या प्रकारचा अनुचित घटना घडली तर त्याला प्रशासन जबाबदार असेल. तुम्ही जनतेचा, शिवसैनिकांच्या उद्रेकाचा अंत पाहू नका, अशीच मी विनंती करतो आणि दहशतवाद्यांना कंठस्नान घातलं पाहिजे ही मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.